नमस्कार. मामाचं पत्र हरवलं, ते कुणाला सापडलं? कुठे गेलं हे पत्र? गेलं तरी कुठे? कधीच कधीच टपालाने हे पत्र खाऊन टाकलं आहे. आता आलंय ईमेल. या ईमेलद्वारे ही पत्र सहजरित्या तुमच्यापर्यंत पोहोचतात, परंतु हे ईमेल देखील तुमचं पत्र खाऊन टाकतं.
ये क्या बात ये क्या बात करता है यार?
मग ते कसं? बऱ्याच जणांना एक प्रश्न नेहमी सतावतो, तो कुठला? अरे माझा इनबॉक्स फुल झाला आहे, मला इम्पॉर्टंट मेल येतच नाहीत.
अब कुछ नहीं हो सकता क्या? ये कुछ करो ना, कुछ करो ना।
आपण सरकारी असो, निम सरकारी असो किंवा खाजगी असो, कुठल्याही विभागाचे ऑनलाईन फॉर्म भरतोय किंवा एखाद्या गोष्टीची नोटिफिकेशन मला जर हवी असेल तर ती आता आपण कशाद्वारे घेतो? ईमेलद्वारे. मग हा ईमेल फुल का होतो, त्याची कारणं काय आहेत हे आपल्याला समजून घेणं खूप आवश्यक आहे.
क्यों?
एखादा ईमेल माझ्यापर्यंत पोहोचण्या अगोदर माझा इनबॉक्स जर फुल असेल तर तो इम्पॉर्टंट मेल तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही
अरे देवा, ये गडबड है बाबा.
आणि याने खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. मग ही सेटिंग कुठली आहे, मग ती सेटिंग कशा पद्धतीने करायची आणि आणि आपल्याला आपला इनबॉक्स कशा पद्धतीने फ्री ठेवता येईल जेणेकरून माझा कुठलाच ईमेल माझ्यापासून मिस होणार नाही, याची काळजी तुम्ही मात्र घेतली पाहिजे. त्यासाठी ही सेटिंग करणं खूप आवश्यक आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा जेणेकरून तुम्हाला ही सेटिंग समजून येईल. चला तर बघून घेऊयात ही सेटिंग आहे तरी काय. आज आपण बघणार आहोत तुमचा Gmail अकाउंट म्हणजेच ईमेल. बहुधा बऱ्याच वेळेला काय होतं की तुमचा Gmail अकाउंट म्हणजेच त्याचा जो काही इनबॉक्स आहे हा ओव्हर स्टोरेज दाखवतो, त्या कारणाने तुम्हाला मेल हे रिसीव्ह होत नाही. त्यासाठी मी सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये जो काही तुमचा Gmail असेल तुम्ही ते सर्चमध्ये Gmail type केलं तर Gmail दिसून येईल, त्यावरती क्लिक करतोय आणि क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला राईट हँड साईडला एक ऑप्शन दिसतोय बघा, जी म्हणजेच तो ईमेल I डीचा जो काही पहिलं इनिशियल असेल त्या इनिशियलवरती साईडला एक एक्सक्लेमेटरी मार्क दिसतोय, ह्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला समजून येईल की तुमचा Gmailचा स्टोरेज हा आउट ऑफ स्टोरेज झालेला आहे. म्हणजेच ह्यानंतर तुमच्या ईमेलला मेल येणं स्टॉप होणार आहे. जर असं असेल तरी देखील तुम्हाला ही सेटिंग करणंच आहे, किंवा किंवा जर आतापर्यंत तुमचं स्टोरेज फुल झालेलं नसेल, तिथे तुम्हाला स्टोरेज दिसत असेल आणि हा स्टोरेज जर फुल होतोय हे तुम्हाला समजतंय तर तुम्हाला ही सेटिंग करणं खूप आवश्यक आहे, नाहीतर तुमचे महत्त्वाचे मेल तुम्ही मिस करू शकता. त्यासाठी तुम्हाला कुठे जायचं आहे तर तुम्हाला होमवरती येऊन तुम्ही तुमच्या मोबाईलच्या सेटिंगमध्ये जायचं आहे. सेटिंग टाईप करा, सर्चमध्ये सेटिंगवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने सेटिंग पेज ओपन होईल. आता ही सेटिंग प्रत्येक मोबाईलमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी दिसून येईल. मग त्यासाठी सोप्या पद्धतीने जर हे चेक करायचं असेल, सर्चमध्ये तुम्हाला इथे टाईप करायचं आहे अकाउंट. हे अकाउंट टाईप केल्यानंतर तुम्हाला एक अदर अकाउंट दिसेल किंवा Gmail अकाउंट दिसेल. हे Gmail अकाउंट तुम्हाला ओपन करायचं आहे. मी इथे अदर अकाउंट माझ्या मोबाईलमध्ये जो काही ऑप्शन दिसतोय तो अदर अकाउंट म्हणून ऑप्शन दिसतोय, ह्यावरती मी क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला डिटेल्स दिसून येतात. ह्यामध्ये तुम्हाला गुगलवरती जायचं आहे. कुठं जायचं आहे? गुगलवरती. गुगलवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचे ईमेल I D दिसत आहेत. मग जो ईमेल इनबॉक्स किंवा स्टोरेज तुम्हाला फुल दिसतोय तो ईमेल ओपन करा. ओपन केल्यानंतर इथे तुम्हाला अकाउंट अँड सिंक ह्यामध्ये तुम्हाला सर्वात महत्त्वाची गोष्ट ड्राईव्ह, ह्या ड्राईव्ह सिंक्रोनायझेशन बंद करायचं आहे. हे का बंद करायचं आहे तर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये जे काही फोटो काढताय, जे काही व्हिडिओज बनवताय, हे पूर्ण तुमच्या ड्राईव्हला सिंक होतात. म्हणजेच आताचे काही जे काही स्मार्ट मोबाईल आहेत त्या स्मार्ट मोबाईलमधील एक कमीत कमी इमेज किंवा एक कमीत कमी व्हिडिओ हा जवळजवळ एम बीच्या वरती जातो, दहा एम बी, वीस एम बी, तीस एम बीच्या वरती जातो. मग हा डेटा तुमच्या ड्राईव्हला स्टोअर झाला तर नक्कीच जो Gmail आपण यूज करतोय त्याचं स्टोरेज हे कशामार्फत आहे तर तुमच्या ड्राईव्ह मार्फत आहे. ह्या ड्राईव्हचं स्टोरेजचं लिमिट किती दिलेलं आहे तर पंधरा जी बी दिलेला आहे. हे संपलं नाही पाहिजे. मग त्यासाठी मी ही सिंकवरची जी काही ड्राईव्हवरचं टीक आहे हे मी काढून टाकतोय आणि बॅकला येतोय, जेणेकरून तुमच्या मोबाईलमध्ये तुमचा डेटा जो काही आहे, जे काही इमेजेस आहेत, जे काही व्हिडिओज आहेत ते ड्राईव्हमध्ये स्टोअर होणार नाहीत आणि तुमचा ईमेल, तुमचा इनबॉक्स हा फ्री राहील, जेणेकरून तुमचे जे काही इम्पॉर्टंट मेल असतील ते मेल्स येण्यापासून थांबणार नाहीत. आता हे झालं तुमचं सेटिंगचं. पण सपोज आता जर माझ्या अकाउंटला ऑलरेडी स्टोरेज फुल आहे तर मग मी काय करणार, तर नक्कीच त्यावरती एक सोल्युशन आहे. त्यासाठी तुम्हाला क्लीनअप स्पेसवरती क्लिक करायचं आहे. इथे ऑप्शन दिसतो बघा, परत एकदा मी तुम्हाला दाखवतोय. Gmail ओपन केल्यानंतर अकाउंट स्टोरेज is फुल, त्यामध्ये क्लीनअप स्पेस म्हणून एक ऑप्शन आहे. ह्यावरती क्लिक केल्यानंतर इकडे राईट हँड साईडला एक ऑप्शन आहे, जो तुमचा Gmail अकाउंट आहे तो Gmail अकाउंट तुम्ही सिलेक्ट करून घ्या.
सिलेक्ट केल्यानंतर इथे तुमचं गुगल ड्राईव्हमधील ड्राईव्ह इन्फॉर्मेशन तुम्हाला दिसून येते. ह्यामध्ये लार्ज फाईल कुठले आहेत त्या टिक करा, रिव्ह्यू करा. रिव्ह्यू केल्यानंतर जी काही तुमच्या लार्ज फाईल्स असतील त्या शोवरती क्लिक करून त्या लार्ज फाईल तुम्ही काय करू शकता, डिलीट करू शकता. त्या डिलीट करण्यासाठी मी ते सिलेक्ट करतोय आणि सिलेक्ट केल्यानंतर मी ते डिलीट, इथे तुम्हाला डिलीट ऑप्शन दिसतोय, ह्या डिलीटवरती क्लिक केल्यानंतर ते फोटोज, त्या इमेजेस तुमच्या ड्राईव्हमधून निघून जातील. लक्ष द्या, इकडे कन्फ्यूज होऊ नका. हे फोटो आणि ही व्हिडिओज तुमच्या गुगल ड्राईव्हमधून निघून जातील, हे तुमच्या मोबाईलमधून डिलीट होणार नाहीत. म्हणून घाबरू नका की तुमचे मोबाईल, तुमचे व्हिडिओज डिलीट होतील. ते गुगल ड्राईव्हमधून जर डिलीट झाले तर तुमचा नक्कीच Gmail अकाउंटचा स्पेस हा वाढेल आणि तुमचे जे काही मेल आहेत ते मेल पुन्हा येणं सुरू होईल. हा बघितलं किती सोपं आहे तुमचा इनबॉक्स फ्री ठेवणं, जेणेकरून तुमचे जे काही इम्पॉर्टंट मेल असतील ते तुम्हाला सहजरित्या उपलब्ध होतील. मग नक्कीच आपल्या व्हिडिओमार्फत जर तुम्हाला व्हॅल्युएबल माहिती भेटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला आणि खाली जी घंटा दिसते बेल बेल प्रेस करा. धन्यवाद.